मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का निमदरी देवस्थानाबद्दल? रेणुका माता येथे तिच्या भक्तासाठी माहूरगडावरून कशी आली? नसेल माहिती तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आज जाणून घेऊया जुन्नर तालुक्यातील निमदरी येथील रेणुका माता मंदिराविषयी माहिती. हॅलो, हाय, नमस्ते, कसे आहात? मजेत ना? मी पूजा तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही पाहिलंच असेल, आपण आज जाणार आहोत जुन्नर तालुक्यातील निमदरी येथे. तेथील देवीचं मंदिर व कथा जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा. चला सुरू करूया आपला पुढचा प्रवास. जर तुम्ही कधी जुन्नर तालुक्यात गेला तर इथे नक्की जा. अगदी वीस मिनिटाच्या अंतरावर आहे. जुन्नरपासून दहा किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. जर तुम्ही संगमनेर इथून प्रवास सुरू केला तर ब्याऐंशी किलोमीटर, नाशिक इथून प्रवास सुरू केला तर एकशे त्रेपन्न किलोमीटर आणि पुण्यावरून प्रवास सुरू केला तर शहाऐंशी किलोमीटर प्रवास करून तुम्ही येऊन पोहोचाल निमदरी येथे. जर तुम्ही कधी जुन्नर तालुक्यात गेला तर या जागेला नक्की भेट द्या. आता आपण येऊन पोहोचलो आहे मंदिर परिसरामध्ये. मंदिर परिसर हा खूप मोठा आहे, तसंच तो स्वच्छ देखील तेवढाच ठेवला गेला आहे. मंदिर परिसरामध्ये प्रशस्त असा सभागृह आपल्याला बघायला मिळतो. तसेच इथे काही रूम्स देखील बांधलेल्या बघायला मिळतात. ह्या ज्या पायऱ्या दिसतात ह्या पायऱ्यांनी सुद्धा तुम्ही देवीच्या मंदिराकडे येऊ शकता. समोरच्या ह्या पायऱ्या तुम्ही बघत आहात, या पायऱ्यांनी सरळ खाली उतरून आलात, आणखी काही पायऱ्या खाली उतरून गेलात की तुम्ही मीना नदीच्या पात्रात जाऊ शकतात. असे म्हणतात की मीना नदीच्या पात्रात आंघोळ करून देवीला प्रार्थना केली तर तुमच्या अंगावरील खाज, नायटे, खरूज असे चर्मरोग बरे होतात. आम्ही सर्वांनी नदीपात्रात तोंड हातपाय धुवून घेतले व पुढे देवीच्या दर्शनासाठी मंदिराकडे गेलो. आता आपण जाणार आहोत देवीच्या दर्शनासाठी मंदिराकडे. पण आता मला मोबाईलचा कॅमेरा बंद करून ठेवायला लागणार आहे, कारण की इथे फोटो आणि व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे असे इथे बोर्ड लावलेला आहे. पण तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला देवीचं दर्शन नक्की घडवणार आहे. पाहत राहा.
आणि नेहमीप्रमाणे आपल्या वेदांशिवाय आपला व्लॉग पूर्ण होऊ शकत नाही. त्याला देवीच्या मंदिरापुढे सिंह दिसला, त्याने त्यालाच लायन लायन म्हणून त्याच्याशी खेळायला लागला. आणि हा व्हिडिओ जो तुम्ही पाहत आहात तो माझ्याकडून चुकून शूट झाला होता. कदाचित देवीच्या मनात असेल तुम्हा सर्वांना दर्शन द्यायचं. तुम्हाला माहिती आहे का मंडळी, या मंदिराची एक आख्यायिका सांगितली जाते. जुन्नर तालुक्यातील एक ब्राह्मण देवीचा भक्त होता. तो माहूरगड येथे देवीच्या दर्शनासाठी नेहमी जायचा. कालांतराने तो म्हातारा झाला व त्याला माहूरगड येथे देवीच्या दर्शनासाठी जाणं शक्य होईना. एक दिवस त्या ब्राह्मणाने माहूरगड येथे जाऊन देवीला प्रार्थना केली, मला आता तुझ्या पूजेसाठी येथे येणं शक्य होणार नाही. मला शक्य झालं तोपर्यंत मी तुझ्या दर्शनासाठी आलो. देवीने भक्ताला सांगितलं, मी तुझ्या सोबत येईल, पण तू मागं वळून बघू नकोस. निमदरी येथे आल्यावर
ब्राह्मण मीना नदीकाठी थांबला व त्याने देवी खरंच आपल्या मागे आहे का नाही म्हणून वळून पाहिले व देवी तेथेच लुप्त झाली. देवीने दुसऱ्या दिवशी ब्राह्मणाच्या स्वप्नात जाऊन सांगितले, तू जिथे थांबला होता व मागे वळून पाहिले होते मी तेथेच आहे, मला शोध व माझी स्थापना कर. दुसऱ्या दिवशी ब्राह्मण पुन्हा या ठिकाणी येऊन शोधाशोध केली तर त्याला
दोन मूर्त सापडल्या. ब्राह्मणाला प्रश्न पडला, ही दुसरी मूर्ती कोणाची आहे व हिला काय नाव द्यायचे? तेव्हा देवीने पुन्हा ब्राह्मणाच्या स्वप्नात जाऊन सांगितले, ही हा माझा मुलगा परशुराम आहे, माझ्या बाजूला त्याची स्थापना कर. व पूर्ण महाराष्ट्रात निमदरी हे असे एकमेव ठिकाण आहे जेथे देवीबरोबर त्यांचा मुलगा परशुराम याची मूर्त आहे. खूप लांबून लांबून लोक येथे दर्शनासाठी येतात. नवरात्रात येथे नऊ दिवस हरिनाम सप्ताह ठेवला जातो व मोठ्या प्रमाणात अन्नदानही असते. तसेच देवीची यात्राही भरली जाते. सकाळ संध्याकाळ देवीची नित्य आरती होते. मीना नदीच्या काठी निसर्गरम्य वातावरण व देवीचे अतिशय हसरे व प्रसन्न मुखवटा पाहून नयनरम्य होते. अनेकांच्या नवसाला देवी पावते व मंगळवार व शुक्रवार देवीला कौल लावला जातो.
पेशवे काळात या मंदिराची स्थापना झाली होती व देवी आपल्या भक्तासाठी माहूरगडहून इथे आली अशी पुराणकथा आहे. नवरात्रात अनेक भाविक इथे विशेष करून गर्दी करतात. मंदिर परिसर खूप मोठा आहे व परिसर तर कसा वाटला मंडळी आजचा व्लॉग? निमदरी येथील माहिती व देवीची कथा नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, see you soon. हसत राहा, मस्त राहा. लवकरच भेटूया आपल्या पुढच्या व्लॉगमध्ये. बाय बाय मंडळी.